नमस्कार, माझ्या चॅनलवर स्वागत आहे. हे बघा काय आणलं ते, केळीचं पान. हे केळीचं पान तुम्हाला माहिती असेल, नैवेद्याला उपयोगी येतं, बाहेर कागावळी ठेवायला उपयोगी येतं, परत गाईला द्यायला उपयोगी येतं, परत पूजेला उपयोगी येतं, बाकी अजून खूप उपयोग आहेत त्याचे केले तर. तर हे बघा, तर आज करते मी काय ते तुम्हाला सांगते. दर अमावास्येला दर अमावास्येला असं केळीचं पान घ्यायचं, चार तुकडे घ्यायचे त्याचे. खूप चांगलं असतं आपल्या घरासाठी, शांततेसाठी सगळं. हे असं घ्यायचं आणि असे चार तुकडे करायचे आणि त्याच्यात दही भाता दही भाताचा मूठ ठेवायचा, वरती बाहेर ठेवायचं असं. आणि चांगलं असतं, म्हणजे गेलेले हे शांत. चार कोपऱ्यावर चार ठेवायचे, गच्चीच्या किंवा तुमचं घर असेल तर तुमच्या घराच्या. हे बघा, असे चार घ्यायचे. हे बघा, असं एक एक हे चमचा, एक एक छोटं छोटं भात घ्यायचं, छोटा असं थोडं थोडं, आणि त्याच्यावर एक चमचा हा दही घालायचं सगळ्यावर, आणि घराच्या चार कोपऱ्यावर चार ठिकाणी ठेवायचं अमावास्येला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.